मी एकच ढकल घालीन, ठोकऱ्या पडेल. पोलीस बिलीस कोणाला भेटणार नाही. काय माहिती काय ऐकायचं, मी दगड मारली. काय माहिती काय तुमच्या समोर मारलाय, मारला का? थांब रे, हे थांब. साहेबासमोर साहेबासमोर हात उचलला, उचलत नाही. खरं बोलायचं काय न काढलेलं असलं तर खरं बोलायचं. मारला का नाही? थांब रे, हे सोड साहेब. सोड त्याला साहेब, सोडा ते काय करणार नाही. ए, ए, फॉर्च्युनर फॉर्च्युनर.
मला आता मला.
माझे नाव अक्षय रवींद्र मांगले, राहणार राजेंद्रनगर. मी चार दिवसापूर्वी कळंबा चौकामध्ये मी आणि माझे मित्र दारूच्या नशेत भांडण करत होतो. त्यावेळी तिथे पोलीस आले होते व त्यांच्याबरोबर आम्ही नशेमध्ये उद्धट बोललो व त्यांच्याशी वाद घातला. मग जुना राजवाडा पोलीस स्टेशन यातल्या पोलिसांनी आम्हाला चौकीमध्ये आणून आमच्यावर कारवाई केली और आणि आम्हाला चांगला समज दिलेला आहे आणि ते आम्हाला भरपूर महाग पडलेलं आहे. आणि मी माझ्यासारख्या अनेक मित्रांना सांगत आहे की जुना राजवाडा आणि आणि इतर पोलिसांचे असं वागू नका. आणि ह्या घडल्या प्रकरणाबद्दल मी जुना राजवाडा पोलीस स्टेशनची आणि पोलिसांची पोलिसांची माफी मागत आहे.